नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Agri Wala या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तरी मी तुम्हाला आज croptek 9 24 24 mahadhan या कंपनीच्या खताचे आज माहिती सांगणार आहे. या खताच्या प्रत्येक दाण्यात ऊस पिकाचे संपूर्ण समाधान आहे. तर न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी ही या croptek 9 24 24मध्ये आहे. तर त्यामध्ये निरोगी आणि सक्षम मुळांची भरघोस वाढ होते, जमिनीतून अन्नद्रव्याची उपलब्धता वाढवते आणि खत वापर कार्यक्षमता वाढवते. mahadhan croptek हे जे खत आहे त्याचं वैशिष्ट्य काय काय आहे ते तुम्हाला सांगतो. ऊस पिकास आवश्यक अन्नद्रव्यांच्या गरजेनुसार निर्माण करण्यात आलेले विशेष खत आहे. प्रत्येक दाण्यामध्ये ग्रॅन्युअल्समध्ये सर्व अन्नद्रव्ये संतुलित प्रमाणात उपलब्ध आहे. NPKसह दुय्यम व सूक्ष्म अन्नद्रव्याचा समावेश आहे. न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी ही परिपूर्ण आहे. तर croptek 9 24 24 महाधनचे वापरल्यानंतर ऊसाला होणारे फायदे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. 10 ते 12% अतिरिक्त ऊस उत्पादन वाढते. मिलिएबल म्हणजे तोडण्यायोग्य ऊसामध्ये 5% वाढ होते. खतावरील 10% खर्च कमी होतो. पेरांच्या संख्येत 5% वाढ होते. तर हे तुम्हाला जे चार्ट दाखवणार आहे, आवश्यकतेनुसार व गरजेनुसार खत द्या. हे पुढील 3 चार्ट आहेत ते तुम्ही पाहून घ्या. आणि आता ऊसाचं लागवडीचं सीझन चालू झालेलं आहे, आडसाली, हंगामी, पूर्व हंगामी, तरी ह्यानुसार तुम्ही खत वापरला तर तुमचे 10 ते 12% अतिरिक्त ऊस उत्पादन वाढणार आहे. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.